नमस्कार, Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेड्याळ गावाजवळ बेकायदेशीर लाकूड वाहतूक करत असताना विजेचा धक्का लागून ट्रक चालक गंभीर जखमी. शेड्याळ येथील एका शेतकऱ्याच्या शेतातून जाणाऱ्या अकरा केव्ही विजेच्या तारेला लाकूड वाहतूक ट्रकचा स्पर्श झाल्याने हा धक्का बसला. संतोष परशुराम कांबळे, राहणार कोळगेरे असे विजेचा धक्का लागलेल्या ट्रक चालकाचे नाव आहे. याबाबत माहिती अशी की, लाकडाने भरलेला ट्रक रस्त्यावर घेत असताना ट्रकमध्ये भरलेल्या लाकडाला विजेच्या ताराचा स्पर्श झाल्याने जोरदार धक्का बसला. गाडीतील इतर मजुरांनी तात्काळ गाडीतून उड्या घेतल्या. ट्रक चालकानेही खाली उडी घेण्याचा प्रयत्न केला. त्याचे पाय जमिनीला टेकताच त्याला विजेचा धक्का बसला. त्याला गंभीर दुखापत झाली असून एक पाय मोडला असून पाठीला आणि हाताला भाजले आहे. विजेच्या धक्क्याने ट्रकचा एक चाक जळाला असून तो तात्काळ बदलून ट्रक घटनास्थळावरून हलवण्यात आला आहे. या अपघातामुळे जत तालुक्यातील सुरू असलेला बेकायदेशीर वृक्षतोडीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. जत पूर्व भागात बे बाहेरील टोळ्याकडून मोठ्या प्रमाणात चिंच, लिंब आदी झाडांची बेकायदेशीरपणे कत्तल करून अन्य जिल्ह्यात विक्री केली जात असताना वन विभाग व महसूल विभागातील अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष केली जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. झाडे तोडण्यापूर्वी वन विभाग व महसूल विभाग यांची परवानगीची आवश्यकता असताना ठेकेदार व शेतकरी कोणतीही परवानगी न घेता सर्रास झाडे तोडून विक्री करताना दिसत आहेत.